आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. राज्याच्या अर्थसंकल्पात सोलापूर जिल्ह्याला ठेंगा, एकाही प्रकल्पासाठी थेट आर्थिक तरतूद नाही. अर्थसंकल्पात वाढीव तरतूद न केल्यानं सोलापूर जिल्ह्यातील दहा लाख लाडक्या बहिणींना मिळणार पंधराशे रुपयांप्रमाणेच हप्ता. सोलापूर जिल्ह्यातील तेरा हजार लाभार्थ्यांना घरकुलांसाठी देण्यात येणार सरकारी जागा. आणि साखळी क्रिकेट सामन्यात सोलापूरच्या महिला संघाचा धुळे संघावर दणदणीत विजय. आता घडामोडी विस्तारानं. राज्याच्या अर्थसंकल्पात सोलापूर जिल्ह्यासाठी काय मिळणार याची जिल्हावासियांना काल दिवसभर मोठी उत्सुकता होती. मात्र या जिल्ह्यातील एकाही प्रकल्पाला थेट निधी अर्थसंकल्पातून मंजूर केला गेला नाही. सोलापुरातील अभियांत्रिकी महाविद्यालय, होटगी रस्त्यावरील विमानतळावरचं नाईट लँडिंग, सोलापूरचा पाणीपुरवठा, गारमेंट पार्क, नवीन एमआयडीसी, जिल्ह्यातील सिंचन योजना, मिलेट सेंटर अशा बाबींसाठी भरघोस निधी मिळेल अशी आशा होती. मात्र यातील कोणत्याच बाबीसाठी खास आर्थिक तरतूद करण्यात आली नाही. शिवाय शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय देखील झाला नाही. त्यामुळं राज्याचा अर्थसंकल्पच आपला अशी म्हणण्याची वेळ सोलापूर जिल्हावासियांवर आली. केवळ घरकुल लाभार्थ्यांना पन्नास हजाराचं जादा अनुदान या अर्थसंकल्पातून मिळणार आहे. दरम्यान मंत्रिपदासंदर्भात सोलापूर जिल्ह्याला डावलल्यानंतर अर्थसंकल्पातही या जिल्ह्याला बाजूला ठेवल्याच्या प्रतिक्रिया काल जिल्ह्यातील जाणकारांमधून उमटल्या. काल सादर झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी साधारण छत्तीस हजार कोटींची आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान संबंधित योजनेच्या सोलापूर जिल्ह्यातील लाभधारक साधारण दहा लाखाहून अधिक महिलांना प्रति महिना पंधराशे रुपयांप्रमाणेच या योजनेचा हप्ता मिळणार आहे. प्रति महिना एकवीसशे रुपये याप्रमाणे वाढीव हप्ता देण्यासंबंधी या अर्थसंकल्पात निर्णय घेण्यात आलेला नाही. एकवीसशे रुपयांप्रमाणे हप्ता देण्यासंबंधी योग्य वेळी राज्य सरकार घोषणा करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेसंदर्भात बोलताना पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा आल्यानंतर प्रति महिना एकवीसशे रुपयांप्रमाणे हप्ता देऊ अशी घोषणा करण्यात आली होती.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलं बांधण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील तेरा हजार चारशे अठ्ठावीस लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी सोलापूर जिल्हा परिषद स्तरावर कार्यवाही सुरू आहे. गावठाण एक हजार नऊशे बेचाळीस, वारसा हक्क तीन हजार दोनशे तीस, गायरान दोन हजार चारशे पन्नास, बक्षीसपत्र एक हजार आठशे चौऱ्याऐंशी आणि उर्वरित जणांना सीएसआर फंडातून जागा उपलब्ध करून दिली जात आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून सोलापूर जिल्ह्यातील बासष्ट हजार नऊशे लाभार्थ्यांना घरकुलं मंजूर झाली आहेत. मात्र तेरा हजार चारशे अठ्ठावीस लाभार्थ्यांना घरकुलं बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही. अशा लाभार्थ्यांसाठी सतरा ते अठ्ठावीस मार्च दरम्यान शिबिर घेऊन जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रमुख सुनील ठोंबरे यांनी यासंदर्भात प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. ऊसाच्या एफआरपीचे सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील सव्वीस साखर कारखान्यांकडे साधारण सहाशे पस्तीस कोटी रुपये थकले आहेत. थकबाकीची रक्कम संबंधित शेतकऱ्यांना तातडीने देऊ अशी लेखी हमी साखर आयुक्तांना तेरा फेब्रुवारीच्या सुनावणीवेळी संबंधित कारखान्यांनी दिली होती. मात्र साखर कारखान्यांनी हमीप्रमाणे बिलं दिली नाहीत म्हणून सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील एकूण सतरा साखर कारखान्यांना साखर आयुक्त कार्यालयानं पुढील कारवाईच्या नोटिसा दिल्या आहेत. या प्रकरणी अठरा मार्चला साखर आयुक्तालयात पुन्हा सुनावणी ठेवण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक या डिजिटल उपक्रमांतर्गत शेतकऱ्यांना फार्मर आयडी म्हणजेच शेतकरी ओळखपत्र देण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील आठ लाख त्र्याण्णव हजार सहाशे सत्याहत्तर शेतकऱ्यांपैकी एकूण तीन लाख एक्क्याऐंशी हजार पंच्याहत्तर जणांनी म्हणजे शेकडा त्रेचाळीस टक्के शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्रासाठी ऑनलाईन नोंदणी केली आहे. तलाठी कार्यालय, कृषी सहाय्यक आणि महाई सेवा केंद्र या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. भविष्यात शेतकरी ओळखपत्राशिवाय शासनाच्या कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. तेव्हा शेतकऱ्यांनी आपलं होणारं संभाव्य नुकसान टाळण्यासाठी शेतकरी ओळखपत्र काढून घ्यावं असं निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी सांगितलं. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागासाठी आणखी ऐंशी एमएलडी पाणी उपलब्ध करून देण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. याच पार्श्वभूमीवर नागपूर इथल्या प्रकल्पाप्रमाणे सोलापुरात प्रकल्प उभारण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. पाणी पुरवठ्याच्या या नव्या योजनेचा आराखडा तयार करण्यासाठी नागपूरचं पथक सोलापूरला येणार आहे. सोलापूर नजीकच्या देगाव मलनिसारण केंद्रात सध्या ऐंशी एमएलडी पाण्यावर प्रक्रिया होते. इथं नव्यानं पन्नास एमएलडी क्षमतेचा प्रकल्प कार्यान्वित करायचा. या दोन्ही प्रकल्पातील प्रक्रिया केलेलं पाणी एनटीपीसी उद्योगाला द्यायचं आणि त्या बदल्यात या कंपनीकडून ऐंशी एमएलडी पिण्याचं पाणी घ्यायचं असा तो प्रकल्प असणार आहे.
श्रोत्यो, दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी.
आकाशवाणी, आकाशवाणी, आकाशवाणी.
तेजोमय नाद ब्रह्म है.
या घडामोडी आपण ऐकता आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. उद्या अग्निहोत्र दिन आहे. या निमित्तानं अक्कलकोट इथल्या शिवपुरी इथं श्री अग्नी मंदिर वास्तूचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. सकाळी आठ वाजता डॉक्टर पुरुषोत्तम राजीमवाले यांच्या हस्ते हा कार्यक्रम होतोय. चार एकर परिसरात साधारण तीन वर्षात इथं उभारण्यात येणारं श्री अग्नी मंदिर हे अग्निहोत्राचं जगातील प्रमुख केंद्र असणार आहे. अग्निहोत्राशिवाय दुसरा कोणताही विधी या मंदिरात होणार नाही, हे या श्री अग्नी मंदिराचं वैशिष्ट्य राहणार आहे. ज्येष्ठ पत्रकार एस के कुलकर्णी यांनी काल पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली. या मंदिराच्या माध्यमातून शिवपुरी जगाच्या नकाशावर येणार असल्याचंही त्यांनी यावेळी आवर्जून नमूद केलं. दहावीचा शुक्रवारी गणित विषयाचा पेपर दुपारी एक वाजता झाला. मात्र अक्कलकोट पंचायत समितीमधील परिरक्षक केंद्र म्हणजे कस्टडीमध्ये रात्री पावणे नऊ वाजता खासगी रिक्षातून उत्तरपत्रिकांचे गठ्ठे आणण्यात आले. यावरून शिक्षण विभागानं अक्कलकोट इथले कस्टडी प्रमुख यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून लेखी खुलासा आला आहे. पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी काल माध्यमांना सांगितलं. सांगली इथल्या चिंतामणराव कॉलेजच्या मैदानावर झालेल्या साखळी क्रिकेट सामन्यात सोलापूरच्या महिला संघानं धुळे जिल्हा संघावर दोनशे दोन धावांनी मात करत दणदणीत विजय मिळवला. भक्ती पवार हिनं शतक झळकावण्याबरोबरच गोलंदाजीत दोन बळी घेतले. धुळे संघाचे सात खेळाडू वैयक्तिक शून्य धावांवर बाद झाले. सोलापूरच्या संघानं एकवीस पूर्णांक पाच षटकात धुळे संघाला अवघ्या त्रेपन्न धावात गुंडाळलं. वरिष्ठ महिलांच्या फ गटात परभणी आणि धुळे असे दोन विजय मिळवत सोलापूरचा संघ तिसऱ्या स्थानी राहिला. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. सोलापूरच्या डबल I T कॉलेजला राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगानं संशोधनासाठी पाच लाखांचा संशोधन निधी मंजूर केला आहे. आरटीई अंतर्गत कालच्या अंतिम मुदतीअखेर सोलापूर जिल्ह्यात एक हजार सहाशे एकोणऐंशी प्रवेश निश्चित झाले. सातशे सत्तावन्न विद्यार्थ्यांसाठी प्रवेश घेता आले नाहीत. पारदर्शक पद्धतीनं कर्मचाऱ्यांना बढती देण्यात सोलापूर जिल्हा परिषद आघाडीवर राहिली आहे. सोलापूरच्या बाजार समितीत कांद्याची आवक वाढल्यानं भाव तीन हजारांवर वरून दोन हजारापर्यंत खाली आले आहेत. आठवडाभरात पट्टेदार वाघाचा अधिवास बार्शी तालुक्यातच राहिला आहे. त्याला पकडण्यासाठी मोहीम अधिक तीव्र करण्यात आली आहे. आता हवामान. हवामान विभागाच्या माहितीनुसार सोलापूर शहराचं कालचं नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल सदोतीस पूर्णांक सहा दशांश, किमान चोवीस पूर्णांक दोन दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. राज्याच्या अर्थसंकल्पात सोलापूर जिल्ह्याला ठेंगा. अर्थसंकल्पात वाढीव तरतूद न केल्यानं सोलापूर जिल्ह्यातील दहा लाख लाडक्या बहिणींना मिळणार पंधराशे रुपयांचाच हप्ता. सोलापूर जिल्ह्यातील तेरा हजार लाभार्थ्यांना घरकुलांसाठी देण्यात येणार सरकारी जागा. आणि साखळी क्रिकेट सामन्यात सोलापूरच्या महिला संघाचा धुळे संघावर दणदणीत विजय. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.